केंद्र व राज्य शासनाकडून अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून विविध योजना चालविल्या जातात त्याचबरोबर अपंगांना प्रथम प्राधान्य दिला जाते परंतु अचलपूर तालुक्यातील येथील अपंग राजेश शिवलाल व मोर्शी तालुक्यातील शिरसगाव येथील कांचन विलास कुकडे या दोन्ही अपंग व्यक्तींना स्थानिक ग्रामपंचायत व पंचायत, पंचायत समिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मिलीभगत करून अपंग नसणाऱ्या लोकांना घरकुलचा लाभ दिला व या अपंग लोकांना डावलण्यात आले प्रशासनातील शहरातील अशा ना नाकर्ते कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी व लाभापासून डावळण्यात येणाऱ्या वरील अपंगांना घरकुलचा लाभ देण्यात यावा याकरिता रोजी जिल्हा महिला अध्यक्ष धनश्री पटोकार यांच्या मार्गदर्शनात अपंगांचे ठिया आंदोलन आपल्या दालनात करण्यात आले यावेळी धनश्री पटोकार कांचन कुकडे प्रमोद शेबे शेख रुस्तम जहीर खान मोहम्मद इलियाज मोहम्मद राजे फारुख शहा मंगेश ढगे महेश ढगे नासिर बेग राजेश पोटकार राहुल वानखडे व वा अनवर शाह हे सर्व प्रामुख्याने उपस्थित होते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये घरपुर विषयी दिव्यांगांचे त्या संदर्भात कार्यकारी मॅडमशी चर्चा करून त्यांनी अपंगांना विना अडघरपूल देण्याचे आश्वासन दिलेले आहे उत्तम ब्राह्मणवाडे ऑपरेशन न्यूज अमरावती ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव